स्वबळावर लढावंच लागेल, संजय राऊतांच्या भूमिकेला अरविंद सावंतांचा पाठिंबा. ठाकरेंच्या सेनेचं एकला चलो धोरण. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी नागपूरमध्ये बोलताना स्वबळाचा नारा दिला आणि यावर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे दक्षिण मुंबईचे खासदार अरविंद सावंत यांनी लोकसभा आणि विधानसभेला स्वबळाची आवश्यकता होती आणि आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना महापालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीमध्ये संधी द्यायची असते, कार्यकर्त्यांना संधी द्यायची असेल आणि त्रांगडं होत असेल तर अडचणी निर्माण होत असतील तर स्वावलंबी व्हावं, स्वबळावर लढावं. संजय राऊत यांची भूमिका निश्चितच स्वागतार्ह आहे असं अरविंद सावंत यांनी म्हटलेलं आहे. आमच्याकडे काही शिवसैनिक म्हणतात एकटे लढलो असतो तर 20 पेक्षा अधिक आलो असतो. उद्धव ठाकरे एकटे होते, युती तुटली, कोणी बरोबर नव्हते, आठवले जानकर सोडून गेले होते. विधानसभा निवडणुकीत एकटं लढल्यानंतर 63 आमदार निवडून आले होते. तो अनुभव गाठीशी आहे. निश्चितपणे लोकांमध्ये उद्धव ठाकरेंबद्दल सद्भाव आहे. एकटं लढलं की अनेक प्रश्नांची उत्तरं मिळतात असं अरविंद सावंत म्हणाले आहेत. शिवसेनेची ताकद अगोदरपासूनच होती आणि शिवसेना महापालिकेवर 1985 पासून राज्य करते. भाजपसोबत देखील अनेकदा युती झाली नव्हती. मराठी माणसांचं अस्तित्व, अस्मिता, महाराष्ट्राचा धर्म आज बुडीत आहे आणि सारंच विकलं गेलेलं आहे, सारंच विकलं गेलं आहे. भ्रष्टाचार टोकाचा आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वाला, अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न सत्ताधारी आणि विरोधकांकडून होत आहे आणि त्याला आव्हान देण्याची गरज आहे. ती महापालिकेच्या निवडणुकीत मराठी माणसांचा धर्म दाखवणं आवश्यक आहे असं अरविंद सावंत यांनी म्हटलेलं आहे.
एकत्र होती तर ताकद जास्त होईल. एकत्र लढला तर ती ताकद विभागली जाईल आणि मतांचं विभाजन.
नाही, असं काही नाही. शिवसेनेची ताकद अगोदरही होती. शिवसेना महापालिका जवळजवळ किती वर्षे 85 पासून अधिराज्य करते. तेव्हा कुठे आम्ही एकत्र होतो? तेव्हाही नव्हतो ना. एकाच वेळेला भाजपबरोबर युती झाली, तिथेही झाली नाही बऱ्याच वेळेला. ठीक आहे ना. मराठी माणसाचं अस्मिता, अस्तित्व, महाराष्ट्राचा धर्म आज बुडाला बुडीत आहे. आता सध्या सारच विकलं गेलंय, भ्रष्टाचार टोकाचा आहे आणि मग मराठी माणसाच्या अस्तित्वाला, अस्मितेला धक्का लावण्याचा प्रयत्न
Bureau report, SBN Marathi, Mumbai.